मंडळी, एकदा का तुम्ही शिक्षक झालात की हा पेशा आयुष्यभर तुमची पाठ सोडत नाही. अशाच एका मास्तरकीचा डीएनए अंगात असलेल्या शिक्षकाची गोष्ट आता आपल्याला दाखवणार आहेत हास्य जत्रेतील हाडाचे कलाकार.
ए, पाय खाली घे ना पाय, आणि अंगाव खायला सांडतीस आहे. पाय खाली घे.
आई, इकडे पण लोक एकमेकांच्या डोक्याला डोकं लावून उवा घालतात.
हा. अगं माग कशाला बघती, पुढं बघ, पिक्चर पुढं चालू होणार. खाली सर पाय खाली.
पण माझ्या तर माग आहे ना.
शिवा, आगाव आगावपणा करायचा नाही. चल पुढं बघ, पिक्चर पुढं आहे, पुढं बघ बाबू, पुढं बघायचं.
कसं कळत तुला बोलव का?
हा काय खाली सांडू नको
ए पांडुबा, अरे कशाच्या नावाने एवढा खाकारतोय लागा?
खोकला लागलाय हो, आणि बायको पण आजारी आहे.
हा, अरे मग डॉक्टरकडे जा की.
नाही ना, पैकच नाही ती.
हाय का आता लागा पैक नाहीत म्हणून रडत बसलायस आणि दिवसभर बिड्या फुकीत बसतोय जोर बेन्या.
किती घाणेरडं आहे.
हा, अरे लगा असं करू नकोस. हाय का ते बघ लगा छातीचा पार भुगा झालाय आतल्या. बघ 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 कसं होतंय. हा लगा स्वतःची काळजी घे, बायकोची काळजी घे. हे तंबाखू बिंबाखू खाणं, बेड्या फुकणं बंद कर.
धूम्रपान करणं आणि तंबाखू चघळणं आरोग्यास हानिकारक आहे. जनहितार्थ प्रसारित.
हा, थांब ना.
अहो, खांद्यावर हात ठेवा ना.
हा. हा हा असं म्हणते का?
शिक्षक अस शिक्षक असून शिकवायला पाहिजे का तुम्हाला?
नाही नाही नाही, तसं काही नाही बा.
ठेवा ना.
आठवतो ना.
झालं झालं, सुरू झालं.
अहो, आपल्याला नाहीये, ठेवा ना हात.
नाही नाही, ते
इतके काय लाजताय?
नाही, लाजत नाही बा, पण जीव थोडासा घाबरा घुबरा होतोय माझ्या.
घाबरताय?
हा म्हणजे
तुमच्या शाळेतली मुलं आहे ना, काखेत असे हंडे धरल्यासारखे मुलींच्या खांद्यावर हात टाकून चालतात आणि तुम्ही घाबरताय?
नाही नाही, घाबरत नाही मी. ये खांद्याशी ये, खांदेशी ये, तेव्हा तुला कळेल की तिकडे असं होत नाही म्हणून मला ऑकवर्ड वाटतंय वा.
हा. ठेवा ना.
ठेवतो. अरे बाप, का भारी वाटतंय वा. ही अनुभूती घेतली पाहिजे होती एकदा तरी आयुष्यात. हा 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 पण कठीण आहे बरं का हे. हा म्हणजे आज मला कळतंय की शाळेच्या पोरांमध्ये किती डेअरिंग आहे बुवा.
आई, पॉपकॉर्न संपली.
हम्म. जा बाहेर जाऊन घेऊन ये, आणि पिक्चर सुरू झाल्यावर मध्ये मध्ये नको करू. जा पटकन जा घेऊन ये. थांब, पैसे घेऊन जा, आणि उरलेले पैसे पटकन घेऊन या.
हा, पैसे
हळू जा, हळू जा, हळू जा, हळू हळू.
हे राहू दे हा इकडं. हा हा,
अरे ए ए बाळा, अरे अरे बाळा, पायावर पाय ठेवला ना
अरे
सॉरी सॉरी
तू, असं काय करते?
आया श्याम सर, आया श्याम सर,
अरे शिवाली तू?
श्याम सर नमस्कार. नमस्कार बरं का, ओळखलं का मला?
नमस्कार नमस्कार. हा
ते मी शिवालीच्या आई पेरेंट्स मीटिंगला भेटले होते.
हो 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 नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ए अरे बैठो ना, हाँ ना, बाहर जाके
अरे sorry
Sorry sorry
करो, बैठो.
बस, अहो बसा.
sorry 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 ताई नमस्कार.
sorry sorry sorry
ओरडतायत, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
चेतना, ही ही शिवाली आहे माझी विद्यार्थिनी आणि या त्यांच्या आई आहेत.
नमस्कार
नमस्कार नमस्कार.
हा हा
पाया पडती
पाया पड, पाया पड.
अरे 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 त्याच्यात काय राहू दे बेटा.
काकींचे पण पाया पड.
अरे
अगं असू दे, तुमच्या
असू दे.
गर्लफ्रेंड आहे.
अरे ए बेटा, गर्लफ्रेंड या वयात कुठे? माझी होणारी बायको आहे ती.
हो, एक साथ नमस्ते बाई.
अगं असू दे, मला कुठे करते.
साखरपुडा झाला आमच्या.
खूप गोड आहे.
बेटा तू इकडे कुठे चालली?
ते पॉपकॉर्न घ्यायला चाललो होते.
नाही ना बेटा, नाही खाऊ ना अशा गोष्टी. एक तर तू खाली बसली, तुझे हात तिकडे मातीत भरले असतील आता. आता तसंच तू पॉपकॉर्न खाशील. हे बघ, मातीत काय असतात?
जंतू.
मग ते पॉपकॉर्न मातीसहित पोटात गेलं तर काय खराब होईल?
पोट.
व्हेरी गुड, जाऊन बस आता तिकडे.
हा ये इथे इथे. काय म्हणले सर?
हा जा जा.
इथे ना.
मला पॉपकॉर्न खायचं आहे.
नाही जा तिकडे, ते खाऊ नाही, चांगलं नसतं बेटा ते.
नाही नाही नाही, इथे इथे नाही.
ये बाळा,
जा जा बेटा
पॉपकॉर्न वाला आला ना की आपण घेऊ. इकडे इकडे
ये बस.
जा.
नक्की हा.
नक्की आणू इकडे.
अरे अरे माझ्या पायावर पाय ठेवला
हळू हळू हा, हळू हळू इथं बस.
पोरगी आहे बुवा.
खूप मान आहे बाबा शाळेत तुम्हाला.
हा ते आता आहे.
बाबू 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 बाबू, घाबरायचं नाही बाबू. तुला बोललो ना पिक्चर नाही बघायचा. आपण पिक्चर बघायला येतो का? नाही नाही.
अरे लैला मजनू पिक्चर देखने दो ना, काय काय मचमच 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 चालू है रे.
अबे चिकना, तेरे को काय प्रॉब्लेम है रे?
जाऊ दे.
अरे क्या प्रॉब्लेम है मतलब?
आवाज काय चढवतो रे?
ए दादागिरी करतोय.
आवाज काय चढवतो रे?
ए गप्पा बसा, जास्त बोलू नको.
अरे जाऊ दे.
ए मारो ना, मारो
काय बोल बोललो काय करशील?
अरे न
डोळे काय दाखवतो, डोळे काढून हातात दे.
मारो, अरे मजा
डोळे काढून कोयबा खेळे.
ए ए ए अरे अरे थांब, नाही
सांग याला. सांग याला.
धरून
अरे अरे
ए चल रे.
तू थांब रे.
थांबा रे.
काय करशील?
ए भो ओ भो, अरे थांब ना रे.
हातात
अशा मारामाऱ्या नका करू. अरे हिंसेला हिंसेने प्रत्युत्तर नाही देऊ. हे बघा, डोळ्याच्या जागी आपण डोळ्या मागितला ना तर अख्खं जग आंधळ होऊन जाईल बरं का.
ए खानदेशी विनोद मेहरा, बघ ना तू पिक्चर बघ ना.
नाही मी एक आप तुझ्या
मला सांगतोय,
ए तू बस खाली.
ए, कोणाला म्हणलास रे तू? काय म्हणलास?
नाही ताई ऐका ऐका.
हा?
कोणाला म्हणलास? अक्कल आहे का तुला?
नाही मी हो
यांना बोलो तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
ते माझ्या पोरीचे शिक्षक आहे असं म्हणतोयस होय तू?
अरे हो हो ताई.
आवाज खाली.
तुला ना असं चपलीने दात फोडून टाकीन शाप.
अरे नाही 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 न- नाही जा ओ
बोलतेस ते माहिती का कोण आहे ते? माझ्या पोरीचे शिक्षक आहेत ते. चप्पल थोबाड फोडीन.
पप्पा मी गप्प बस.
ए मांजरे, तुझ्या बोक्याला शांत बसायला सांगा. चपलीने चेचून काढीन शाप.
ताई शांत ओ मग
ताई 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 खाली
नाही कसं बोलते सर आहे आमचे गुरु आहेत ते.
नाही, जाऊ दे, बसा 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 बसा. ए बेटा खाली बस, तू खाली बस.
बाप खाली बस, खाली.
अ जाऊ दे ना, जाऊ दे ना.
कुठनी येत आहेत गुलू गुलू करतायत, सरांना बोलतायत.
जाऊ दे ना.
नाही जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे आता ताई.
सॉरी
तुम्ही कशाला मध्ये मध्ये लोकांच्या मध्ये मध्ये बोलताय?
नाही नाही, एक ते सांग, ते भांडण होत होतं.
जाऊ दे ना आपण,
आणि ताई धन्यवाद बरं का, तुम्ही ऐन वेळेला अशा मदतीला धावून आला.
नाही कसं बोलतायत बघितलं ना?
जाऊ दे, विषय संपला, पिक्चर बघूया, पिक्चर
नाही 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 फक्त नाही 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 सांगणं खा सांगणं गरजेचे आहे. फक्त तुम्ही काय बुवा ती चप्पल काढायला नव्हती पाहिजे.
नाही पण ते एवढं बोल मला.
नाही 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 नाही, आपण कधीच कुठल्याही प्रकारच्या हिंसेचे समर्थन करायचे नाही.
हा
अहो जगात हिंसेमुळे केवढे प्रॉब्लेम होत आहे. तिकडे बघा तुम्ही, युक्रेन, रशिया, अफगाणिस्तान, सगळीकडे हिंसेने असा त्रास, हाहाकार झालेला आहे.
होय काय?
पिक्चर
जगाला आहे ना महात्मा गांधींच्या तत्वज्ञानाची गरज आहे.
बरोबर आहे.
आज जगाला आहे ना शांततेची गरज आहे बरं का.
तुम्ही शांत होणं गरजेचं आहे.
बरोबर म्हणलं.
नाही पण एक सांगत होतो बुवा मी,
आपण पिक्चर बघायला आलोय ना, शांत व्हा ना जरा.
नाही नाही पण आपण हिंसेचं समर्थन नाही ना करू शकत.
अहो पिक्चर मध्ये एवढी हिंसा चालली ती बघा ना.
ती ती मनोरंजनासाठी आहे, त्याला काय अर्थ आहे, ती ठीक आहे.
अरे चुप बैठना यार,
ते एक सांग.
कब से देख रहे हैं?
सॉरी सॉरी सॉरी, तुमच्यामुळे हात हात पकड.
आई शपथ. आई गाल्या कशा उलतात ग पिक्चर मध्ये?
तू जरा गप बसती का ग? उगा नको ते प्रश्न पडतात तुला. शांत बस, बघ फक्त, बघ फक्त, बघ फक्त बघ.
पण गाल्या सांग ना ग गाल्या कशा.
अगं प्रश्न नाही विचारायचे, बघायचे असतात फक्त, बघ तू.
नाही नाही हो हो ताई, हे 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 चुकीचे आहे बघा.
नाही हो तिला काही प्रश्न पडतात हो.
अरे
नाही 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 काय पोरांना प्रश्न पडले पाहिजे. आपण त्यांना काय करतो, प्रश्न विचारू देत नाही आणि त्यांची जिज्ञासा आहे ना अशी दाबून टाकतो बुवा. त्याच्यामुळे काय आहे ना, पुढची जी पिढी आहे ना ती नुसती गोकमपट्टी करणारी होते. जिज्ञासू पिढी आपण निर्माण केली पाहिजे ना.
हा
घडवा
म म म
मला सांगा ना सर,
पिढ्या घडवा.
सांग
ती गाल्या गाल्या कशा उलतात पिक्चर मध्ये?
अगं बाळा
बेटा, त्या त्याच्या गाड्या उडतायत ना, ते ते सगळं कुठे आहे?
हा
ते कम्प्युटर ग्राफिक्सनी तयार केलेल्या गोष्टी पुढे कळेल तुला मोठी झाल्यावर.
खोटे खोटे
कळलं ना?
हा
खोटे खोटे, बस बस
चल ये.
हा
बाहेर माग खोटं खोटं ते मी सांगते तुला.
बस, खोटे खोटे
गाडीवर डोकं
नाही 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 हा
शिकवायला आलात का तुम्ही इथे?
नाही पण
बायकोला पिक्चर दाखवायला घेऊन आलात का काय करताय तुम्ही?
नाही आलोय मी.
एक तर पिक्चर बघायला घेऊन आलात सुपर हिरोचा, सुपर पॉवर.
नाही आता ते कंसेशन शाळेतर्फे ना कंसेशनची तिकीट तीच मिळाली होती बा, म्हणून आणलं, बाकी काही नाही.
सगळं शाळेच्या कन्सेशनवरच घ्या तुम्ही. लग्न पण शाळेच्या हॉलमध्ये करा, शाळेच्या लोकांना बोलवा, घरच्या घरची माणसं घरी राहू दे.
नाही हे बघ हे बघ हे बघ, तू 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 ऐक ना ऐक ना, अशी रागे नको भरू तू.
सॉरी सॉरी सॉरी.
लक्षात घे, राग हा माणसाचा शत्रू असतो. संसार रथाची आहे ना दोन चाकं असतात, नवरा बायको. एक चाक जर असं रागाने फिरायला लागलं तर मग ऍक्सिडेंट होऊ शकतो.
तर तुमचा रथ पार्क करा आणि फिल्म बघा प्लीज.
अरे भाई ये शांत बस ना.
सॉरी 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 दादा, सॉरी
नाही ठीक आहे, हो शांतच आहे मी. एक ते सांग ना, तू पण रागे नको भरू हो, चांगलं नसतं ते,
सॉरी सॉरी.
सर
फिल्म बघ, फिल्म बघा ना तुम्ही.
हे त्रास होतो या वातावरणाच्या. मला बघतो.
सर
हा हा
सर.
अगं नको ना प्रश्न विचारू.
ते त्यांनी पॅन्टवर अंडर पॅन्ट का घातली आहे?
अगं
अगं तू जरा शांत बसते का?
तो पांचटपणा आहे बेटा, विसरून जाते ते, त्याला काही अर्थ नाही आहे.
नाही.
अरे इधर क्या स्कूल चालू है क्या रे?
न- नहीं, स्कूल नहीं चालू है.
स्कूल चालू है? तो फिल्म देखो ना यार.
देख रहे.
सॉरी दादा.
कब से चाव चाव चाव.
अगं तू शांत हो.
फिल्म दाखवायला आणलंय मला इथे, शिकवणी घेत आहेत.
पिक्चर बघ.
अगं तू नको, शांत.
पुढं बघ, पुढं बघ.
आई शपथ.
सर, सर एक विचारायचं होतं.
हा हा बोला ना.
ती ना आमचे उघडे महाराज आहेत ना, त्यांची पालखी येणार आहे, तर त्यांची पादुका आहे, त्यांचं दर्शन आहे, तर ना नेमकी तोंडी परीक्षेची ना त्याच दिवशी आहे, तर आम्हाला ते काही होईल का हो मॅनेज?
हा नाही नाही, हे बघा, तोंडी परीक्षा ती आधीच ठरलेली आहे. तुम्ही एक काम करा ना, तोंडी परीक्षा द्या आणि जेव्हा सुट्ट्या लागतात तेव्हा जा त्या उघडे महाराजांकडे.
असं नका बोलू हो, तेव्हाच आहे ना त्यांची डेट ना फिक्स असते ना एकदम.
नाही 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 नाही
जा जा तेव्हा जा दर्शनाला जा.
नाही तोंडी परीक्षा हलवता येईल का मागं पुढं काही करते?
नाही नाही, हे बघा मा नाही नाही तिथं हलवू शकत नाही. आणि माझे जर तुम्ही ऐकाल ना तर या बुवाबाजीच्या नादी लागूच नका.
हा
हे असे आदर्श नका ठेवू उघडे बाबा वगैरे.
सर असं नका बोलू, आमची श्रद्धा आहे त्यांच्यावर ना.
नाही, हेच चुकतं आपलं. ही श्रद्धा नाही, ही अंधश्रद्धा आहे. श्रद्धा ठेवायची झाली ना, अरे गाडगे महाराजांवर ठेवा ना. अरे एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या मंदिराच्या बाहेर ते असे घाण काढायचे स्वतः. जो माणूस गोरगरिबांची सेवा करतो त्याच्यात देव दिसला पाहिजे असं म्हणायचे ते त्याच्यात. अगं तू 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 कुठे चालली? काय झालं तुला?
मला नाही थांबायचं तुमच्या बरोबर.
न- नाही का?
तुमच्यातला शिक्षक आणि शाळा जेव्हा बाहेर पडेल ना तेव्हा या माझ्याशी बोलायला, तेव्हा लग्न करू आपण.
अरे असं काय करते? एका तत्वनिष्ठ शिक्षकाची बायको होणार आहे.
मला तत्वनिष्ठ शिक्षक नको, मला माझा नवरा पाहिजे.
अरे आहे मी जवाबदार.
ए भाई ए, ए बाहर जाके झगड़ा करना, इधर क्या रे?
हा ना.
नहीं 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 नहीं, नहीं हम अरे अरे हम
नाही राहायचंच नाही मला यांच्याबरोबर. तुम्ही बसा इकडे, पिक्चर बघा त्यांच्याबरोबर.
मॅडम
मला राहायचंच नाही इकडे.
अरे वो हम हम झगड़ा नहीं कर रहे, वो मत मतांतरे है हमारे में, जो मत मतांतरे, हाँ वो मत मतांतरे रहते हैं ना, वो विद्वान लोगों में रहते हैं. झगड़े ना वो बेवकूफ लोगों में रहते हैं, इसलिए अ, जा- जाता हूँ.
अरे तू चुप ना, बाहर जाना, फिल्म देखने दे, चल.
अगं ऐक ना चेतू.
पुढं बघ ना, तुला नाही प्रश्न पडले.
वा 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 वा, मला हे शिक्षक आवडले. छान. प्रसाद दा.
छान, सुंदर. मला कौतुक एका गोष्टीचं अं, खूप वाटलं जे अधोरेखित करायला हवं की आपल्याकडे सगळं ओरिजिनल असतं. म्हणजे सिनेमा सुरू होतोय त्याच्या आधीची जी नो स्मोकिंगची ॲड आहे ती सुद्धा आम्हाला ती आधी असलेली प्रचलित असलेली नको आहे. आम्ही ती सुद्धा ओरिजिनल बनवणार सावत्या बिवत्याच्या आवाजात आणि प्रॉपर त्याचं प्रबोधन करणार.
येस.
त्यामुळे या ओरिजिनलिटीसाठी आपल्या टीमसाठी एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे.
बाकी कामं बिमं सगळ्यांची उत्तम. शिवा सहाशे अठ्ठ्याहत्तराव्या लहान मुलीच्या रोलसाठी अभिनंदन. मागे एकदा सिनेमाचं स्किट झालं होतं, तेव्हा बने आणि प्रियंका गुलुगुलू बोलणाऱ्या कपलच्या भूमिकेत होते. बनेची मधली काही पापं नडली, आज त्याच्या वाट्याला विराज आला. बाकी छान, अभिनंदन.
सई.
Very entertaining performance. या स्किटच्या निमित्ताने अ, एक अ, नवीन लेखक अ, आपल्या टीममध्ये ॲड झालेत आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं पाहिजे. वैभव सानप. वैभव सानप यांनी अ, हे स्किट लिहिलं होतं आणि सुरुवात झाली आहे. अजून तुम्ही काय काय लिहिताय हे बघायला आम्ही अतिशय उत्सुक आहोत. खूप मजा आली, मस्त.